आज प्रसार माध्यमावर, श्री शिवाजीराव गर्जे साहेब सरचिटणीस प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचं जे सईचं जे बनावट पत्र त्या ठिकाणी समाजमाध्यमा प्रसिद्ध होत आहे त्यासंबंधी वास्तव या ठिकाणी विशद करण्यासाठी मी आपल्यासमोर त्या ठिकाणी आलो आहे शिवाजीराव गरजेसाहेब यांची जी स्वाक्षरी आहे ती बनावट आहे चुकीचं मजकूर त्या ठिकाणी नमूद करून मतदारांची दिशाभूल करण्याचं षडयंत्र विरोधकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे त्यामुळं आपण विचलित न होता पूर्ण ताकदीने मनोज देवानान कायंदे यांना विजयी करण्यासाठीचे त्या ठिकाणी प्रयत्न करावे अशा बनावट पत्राची दखल घेण्याची काही आवश्यकता त्या ठिकाणी नाही कारण सर्वात मोठा पुरावा तुमच्यासमोर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचा व्हिडिओ जो प्रसिद्ध झालेला आहे तो सर्वात मोठा पुरावा तुमच्यासमोर त्या ठिकाणी आहे त्यामुळं सोळा तारखेचं तारीख टाकलेली पत्र अठरा तारखेला प्रसिद्ध करतायत हे सर्व बनावट त्या ठिकाणी आहे फेक आहे त्यामुळे त्याची दखल घेण्याचे काही कारण नाही आपण कोणी त्या ठिकाणी विचलित होऊ नये जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी विनंती करतो आवाहन करतो का अशा पद्धतीनं या प्रचाराच्या रणधुमाडीमध्ये अशा प्रकारचं खोटे पत्र खोटी सही आशा करता सेल, ता ता अशा पद्धतीनं जर दिशाभूल करत असेल तर याचा बदला आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी मनोजला विजयी करून त्या ठिकाणी अशा लोकांना त्या ठिकाणी दाखवण्याची आवश्यकता त्या ठिकाणी आहे त्यामुळं आपण सर्व पूर्ण जास्त अधिक ताकदीने त्या ठिकाणी मनोज देवानंद कायंद यांना विजयी करण्यासाठी जे प्रयत्न करावेत बनावट दिशाभूल करणार हे पत्राची त्या ठिकाणी दखल घेऊ नये हे पुन्हा एकदा आपल्याला त्या ठिकाणी सांगतो आणि तुटताच आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र